हे बघा सीताफळ पिवळे झालेत मस्त असे. आलेत बरेच, कच्चे आहेत पण अजून थोडे थोडे पिवळे व्हायला लागलेत. अरे बापरे, वरती तर आहेत लय, पण पाखरांनी खाडलेत ते आणि वरती काय हात नाही पुरत आपला. मस्त असे आलेत ते, काय झाडामध्ये दिसत पण नाहीत. हे बघा इथं, हे बघा केवढं पिवळं झालं हे, नाहीतर पक्षी खाऊन घेतात मग त्याला लगेच तोडावं लागेल हे. तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, तर आमचं चाललंय आता पाणी भरायचं काम.
हा
सकाळपासून मोटर चालू होत नव्हती, आता मोटर चालू केली आणि पाणी भरतोय आता मस्तपैकी. ड्रम वगैरे भरलेला आहे, पिण्याचं पाणी भरून ठेवलंय थोडंसं. आणि आता म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा, मस्तपैकी पाणी चाललेलं आहे. हे बघा,
चहा पाणी झाला का?
हे बघा पाणी मस्तपैकी.
कर ना बाबा बंद.
जर
हाव. कवा? हा उद्या कशाचं जमत नाही, पाय दुखत येत, येईन एक दिवस म्हणा, एक दिवस येईन. काय बा उद्याच नाही येणं होत मग नंतर. उद्या पैसा नको का या जायला काही? जाईन एक दिवस. हो.
भरलं का तिकडे का टाकायचं अजून? टाकते नेऊ ना थोडं.
तुम्ही बाय मला निवांत करा नंतर.
हा नंतर करा, ठेव.
बाथरूम मध्ये टाकते नेऊन. दमा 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 झाला दमा काय चालू राहू द्या.
आ अजून एक हांडा ठेवा बसन तिथं टपामध्ये.
दमा ना म्हणा मग. उभा राहा उभा,
एवढं नका आता, शांत राहा.
चालू नका करू. माहिती का कुठं?
हा मग इकडं व्हिडिओ चालू आहे, नको मोठं नाही.
असं लागायला कमीच.
भरले केलं मोटर बंद. आता इकडून असं चारीनी पाणी चाललंय मस्तपैकी झाडाला, नारळाच्या झाडाकडं. बापरे, इकडं पूर्ण पाणी आलंय बघा सगळं. पेरूच्या या झाडाकडं, सीताफळाचं झाड, इकडं नारळाचे झाडं, इकडं पूर्ण पाणी भरले. बरं झालं मोटर चालू झाली, झाडाला पाणी पण भेटलं. तुरीकडं पण पाणी गेलं तिकडं. हे काय वाटलं व्हिडिओ सांगा नक्की आज, आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.